ओबीसी महा एल्गार मेळाव्यास लाखोच्या संख्येने उपस्थित रहा: प्रकाश शेंडगे. सांगली येथील तरुण भारत स्टेडियममध्ये अकरा ऑगस्ट रोजी ओबीसी महाएल्गार मेळावा होणार असून या संदर्भात जत येथे ओबीसी बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, सांगलीच्या महापौर संगीता खोत, सांगलीचे नगरसेवक विष्णू माने, नगरसेवक कुंभार, शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय विभुते, शिवसेना सांगली शहर प्रमुख हरिदास लेंगरे यांनी जत तालुक्यातील ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. जत तालुका विशेष प्रतिनिधी नियाजभाई जमादार, M J T V.
कुणब्यांचे बोगस दाखले काढून सर्वात जास्त ओबीसी आरक्षणाच्या राजकीय आरक्षण सत्यानाश कुठं झाला असेल तर तो पश्चिम महाराष्ट्रात, विशेष करून सांगली जिल्ह्यात झालेला आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्रात हा ओबीसीचा महा एल्गार मेळावा व्हावा अशी अनेक महिन्यापासून अनेक कार्यकर्ते इच्छा होती आणि त्याप्रमाणे येत्या अकरा ऑगस्टला या सांगलीमध्ये तरुण भारत स्टेडियमला ओबीसीचा महाएल्गार मेळावा होत आहे. या मेळाव्यासाठी त्या जिल्ह्यातून एक लाख ओबीसी बांधव त्या ठिकाणी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि हा पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र ओबीसीचा महाएल्गार जो आहे तो आता सांगलीतून या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी जरांगेने ऐंशी टक्के बोगस दाखले घेऊन मराठा घुसवलेला आहे ओबीसीमध्ये, अशा प्रकारच्या उल्लंघना केलेली आहेत. आता वीस टक्के सगळ्या सोयऱ्याचा जी आर त्या ठिकाणी काढून बाकीचाही घुसवणार आहे. अशा प्रकारे हे केल्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे. मूळ मराठा आरक्षणाला कुणीही विरोध केलेला नाही. पन्नास टक्क्याच्या वरती जो सकल मराठा अठ्ठावन्न मोर्चे होते त्यांची मागणी होती की आम्हाला फक्त आरक्षण हवं आहे, कुणाचं हिसकावून घ्यायचं नाही, ओपन कॅटेगरीमध्ये पन्नास टक्क्याचं आम्हाला आरक्षण द्या. ते त्यांना देण्यासाठी आम्ही विरोध केला नाही, आम्ही भाषणे केली, आम्ही त्यांना सहकार्य केलं. परंतु जरांगे आल्यापासून हा वाद जो आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा जो आहे हा वाद पुन्हा उफाळून आलेला आहे. त्याचं कारण हे आहे की जरांगेंनी माग जरांगेंनी एकच मागणी लावून धरली आहे की सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणब्यांचे दाखले देऊन या ठिकाणी ओबीसीमध्ये घुसवलं गेलं पाहिजे. ह्या मागणीमुळं या ठिकाणी ओबीसी उद्विग्न झालेला आहे. एक मोठा भाऊ म्हणून आतापर्यंत आम्ही त्यांना विश्वास विश्वास ठेवून त्यांना मतदान केलं, त्यांचे आमदार खासदार निवडून आले, परंतु शेवटी आमच्या मुलाबाळांच्या भविष्य जे आहे, आरक्षण जे आहे, त्या आरक्षणावरच हे उठल्यामुळं हा वाद निर्माण झालेला आहे. आज सुद्धा जे दहा टक्के आरक्षण सरकारने दिलेलं आहे त्याला आम्ही अजूनही विरोध केलेला नाही. पन्नास टक्क्याच्या वरचं दहा टक्के दिलेलं आहे, पण ते जरांगेंना मान्य नाही. ई डब्ल्यू एस आरक्षण त्यांना मिळते तेही त्यांना मान्य नाही. उठ की सूट आम्हाला ओबीसीतलंच पाहिजे आणि नाही दिले तर ह्याला सुट्टी नाही, त्याला सुट्टी नाही, त्याला शिव्या घाल, ह्याला शिव्या घाल, ह्याला पाडणार, ओबीसीला पाडणार, भुजबळला पाडणार, हे जे चालू आहे हे सगळं थांबलं गेलं पाहिजे. आणि कुठल्याही पैशात आमचं आरक्षण जे आहे त्याला धक्का लागता कामा नये, ही आमची मूळ मागणी आहे. आम्हाला त्यांना आरक्षण मिळू नये ही आमची नाही, पण आमच्या सत्तावीस टक्क्याला आरक्षण धक्का लागता कामा नये, ते आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी हा आता ओबीसी महाराष्ट्रातला हा एकवटलेला आहे. तिकडे जरांगेचं आंदोलन बघितलंय तो आपण हाकेंचं आंदोलन तितक्या ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं हा विषय जो आहे हा विषय आता ओबीसी विरुद्ध मराठा हा आता विधानसभेमध्ये काय रूप काय स्वरूप घेतोय हे तुम्हाला आता येत्या विधानसभेतच कळेल.